नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आता तुमच्यासोबत माझे जे काही छोटे थोडेसे काही रोपटे आहेत, झाडं वगैरे आहेत माझ्या गॅलरीमध्ये, एक छोटासा कॉर्नर आहे जो झाडांसाठी आहे. तर तो कसा म्हणजे तुम्ही कोणते कोणते झाडं लावलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता जे झाडांसाठी मी जे आपलं तेलाचे जे कॅन येतात त्या वापरल्या आहेत, तर त्यामुळे कट कशा केलेल्या वगैरे सर्व माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. आणि मी कोणती कोणती झाडं लावली आहेत ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी भरपूर असे झाडं लावलेली आहेत. आता हे जे बघू शकता हे शोचं झाड आहे, लक्ष्मी वेल आहे, तर खूप आवडीची आणि हे शोचे झाड आणि लक्ष्मी वेल पण खूप म्हणजे एकदम हिरवी हिरवीगार दिसू राहिले, खूप टवटवीत आहे. आणि तसंच मी आज काही रोपे म्हणजे गुलाबाचे काही रोपं वगैरे आणलेली, कढीपत्त्याचं तेही लावणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. तर तुम्ही बघू शकता आता म्हणजे मला झाडांची फार आवड आहे, पण आता कसं फ्लॅटमध्ये राहत असल्यामुळे मला काही मोजकेच झाडं मी अशी कुंड्यांमध्ये लावलेले आहे, जे मला आवडतं किंवा जे मला मिळाली ते मी अशी लावलेली आहे. कारण का म्हणजे आपण गॅलरीत आलं असं फ्रेश वाटतं, झाड वगैरे बघितले आपण असे छोटे छोटे रोपटं गॅलरीत छोटं जरी झाड असं तरी फ्रेश वाटतं आपल्याला, आणि अशी हिरवीगार झाडे बघितलं तर अजून जास्त फ्रेश वाटतं. त्याच्यामुळं मी म्हटलं चला थोडे तरी आपण आता नाही जास्त पण थोडे थोडे छोटे छोटे काहीतरी झाडं लावूयात. तर हे सर्वात आहे जे लावलेलं आहे ते एक शोचंच झाड आहे, जे मी माझ्या माहेरून छोटंसं रोपटं आणलं होतं. मग त्याचं तुम्ही बघू शकता आता किती मोठं झालं आहे, खूप छान आहे. हे तुम्ही घरातही शो म्हणून ठेवू शकता, याला जास्त काही म्हणजे उन्हाची वगैरेची काही जास्त गरज नाही. एखाद्या दिवस तुम्ही हप्त्यातून एक दोन वेळेस जरी थोडा वेळ उन्हात ठेवलं तरी चालेल. तर खूप छान झाड आहे. त्याच्यामध्ये मी असं ते आपले बोळके म्हणतात ना आपण संक्रांतीसाठी पुसतो ते ठेवलेले आहे, जेणेकरून काय होतं पाणी भरून ठेवलं जर खालची माती जरी सुकी झाली तर त्यात पाणी टाकलेलं असलं ना तरी मग त्याच्यावर मस्त असे ते टिकतात. आणि त्या बोळक्यांचा तुम्ही असं यूज करू शकता, इकडे तिकडे टाकण्यापेक्षा ते असं झाडामध्ये ठेवले आणि ते भरून ठेवले तर चिमण्याही पण येतात, तेही पाणी पितात किंवा मग झाडांनाही ते पाणी यूज होतं. खाली माती कोरडी असली की त्यात आपण वरती पाणी टाकलं का थोडं थोडं ते जिरपून झाडांना मिळत असतं. तर अशा प्रकारे मी हे झाडं लावलेले आहेत. काही ब्रह्मकमळाचं झाड लावलेलं आहे, ते पण आता मस्त असं फुटलेलं आहे. थोडंसं गवतीचे, आता गवतीचे आपल्याला कडा चहा वगैरे करायला खूप काम येतं, तोही लावलेला आहे. इथे एक छोटं मनी प्लांट लावलेलं होतं पण ते मी काढणार आहेत. तर खाली पण माझं एक मनी प्लांट आहे, मग ते भरपूर छान आहेत, हिरवगार असं आहे. तर ते वरचं आहे त्यातलं मी ते मनी प्लांट काढून घेतलं, कारण मला याच्यामध्ये गुलाबाची काही रोपटी लावायची होती. आता गुलाबाचे पण असे झाडं आपले छोटे छोटे रोपटे जरी असताना छोटे छोटे फुलं येतात तर खूप छान वाटतं, म्हणजे असं फ्रेश वाटतं. छोटी फुलं आपल्याला वाहता पण येतात देवाला, आपल्यालाही स्वतःलाही लावता येतात घरात थोडं छोटे काही फुलं असले तर. तर मग मी काय केलं आहे, ते आता छोटं मनी प्लांट होता तो काढून टाकलेला आहे, कारण तो इतका खास होत नव्हता, तर ऑलरेडी दुसरीकडे आहे माझा.
तर मी मग त्याच्यामध्ये गुलाबाची जी रोप आहे आणली ती लावत आहे. तर गुलाबाची रोप लावताना काय करायचं आहे, जी काडी आहे थोडी तिरकी अशी एकदम तिरकस कापायची, जेणेकरून काय होईल, तिरकीस कापलेले असलं का त्याचं पटकन मुळं फुटतात आणि ते झाडही मस्त होतं. त्याच्यामुळे मग मी गुलाबाची रोपं असं तिरकस कापलेली आहे खालच्या साईडने आणि ते आता लावून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता. तर मस्त आहे. म्हणजे मी याच्या आधी पण गुलाबाची रोप लावली होती माझ्या माहेरी, सगळी भरपूर. आता ते कसं खाली असं घर असल्यामुळे खूप सारे झाडं आहेत तिथं आणि मी भरपूर रोपं तिथनंच आणलेली आहे. ब्रह्मकमळचे ते परत शोचं एक झाड आहे ते, त्याचं नाव मला नाही माहिती एक्झॅक्टली, पण तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तर याआधी पण मी जेव्हा लावलेलं होतं, पण कसं आता मी माझं सासर नंदुरबारचं असल्यामुळे आम्हाला जेव्हा सुट्ट्या असत्या किंवा दिवाळी असते त्यावेळेस मग मी माहेरी सासरी जात असते दिवाळी वगैरे करण्यासाठी. मग त्यावेळेस झाडांना कसं पाणी वगैरे घालण्याचं थोडंसं प्रॉब्लेम होऊन जातं. त्यावेळेस माझी जी गुलाबाची जी रोपे होती लावलेली ती सर्व जळून गेली. त्याच्यामुळे मला मग मी परत आता आणलेली आहे आणि ती परत अशी लावून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मी आता एकाच आता कसं जागेचा पण शॉर्टेज आहे आणि आपल्याला म्हणजे जे आता कसं जागेचं हे असल्यामुळे थोडंसं मी एकाच ह्याच्यात लावत आहे. पण मला तर कसं खूप असे वेगवेगळे झाडं लावायचं खूप आवडतं, पण आता म्हणजे खूप असं आपलं नाईलाज असल्यामुळे तर मी जेवढं शक्य होईल तेवढं कुंड्यामध्येच लावण्याचा प्रयत्न करत असते. तर मी या ठिकाणी आता 2 कलरचे असे गुलाबाचे आणले, ते दोन जे होईल. आता कधी कधी काय होतं, वातावरण पण त्यासारखं नसतं, त्याच्यामुळे मी लावून बघितलं. खूप इच्छा होती, आता पावसाळ्यात लावलं तर झाडं पटकन होतं, पण माझी एवढी इच्छा होती म्हटलं लावून बघू, आलं तर आलं, म्हणून मग मी त्याप्रमाणे मग मी आत्ताही लावून दिलेलं आहे. 1 2 3 फांदी मी आणलेल्या होत्या कट करून, 2 3 कलरचे होते ते, म्हणजे यापैकी जे येऊन जाईल ते चांगलं होऊन जाईल म्हणून मग मी 3-4 अशा फांद्या त्या ठिकाणी लावलेल्या आहे. मस्त असं मी ते रोपटं असं जी माती आहे ती पूर्ण मोकळी करून त्याच्यामध्ये ते रोप असं खोचून व्यवस्थित ते हे माती एकसारखी करून घेतली, मस्त असं वरतून पाणी टाकलेलं आहे. तर खूप छान वाटतं हे झाडं जे आहे मला, म्हणजे झाडं बघितल्यावर खूप फ्रेश वाटतं. तुम्ही पण असे छोटी छोटी झाडं तुम्ही लावत राहा. झाडं असले का घरामध्ये खूप छान फ्रेश वाटतं. थोडासा कॉर्नर असायलाच पाहिजे झाडांचा. तर तुम्ही बघू शकता आता मी मस्त असं ती कुंडी सर्व मातीने भरलेली होती ती पण स्वच्छ केली आहे, त्यात मस्त पाणीही घातलेलं आहे आणि मस्त असं आपलं जे गुलाबाची रोप होती लावून झालेली आहे. मस्त छान असं फ्रेश वाटत आहे, कारण हिरवीगार दिसतात ना झाडे तर खूप मस्त आणि फ्रेश वाटतं. थोडंसं ते पाणी मी माती जी आहे ती मोकळी करून घेते, जेणेकरून ते पाणी खाली जिरत राहील. तर मस्त अशी आपली गुलाबाची रोपंही लावून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी काही काही रोपं जे आहेत ते असं तेलाचे कॅन असतात आपले मोठे मोठे 5 लिटरचे वगैरे त्याच्यात लावले. ज्यावेळेस आता माझं लग्न झालं ना 2 वर्षापूर्वी, तर त्यावेळेस मी ते तेलाचे कॅन खूप साचलेले होते माझ्याकडं, मग तेव्हा मी त्याच्यामध्ये काही रोपटे लावले. त्याच्यानंतर जे संक्रांतीला आपले बोळके म्हणतात ना, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा, पण आमच्याकडे बोळके म्हणतात. तर ते बोळके मी असं झाडामध्ये ठेवत असं, जेणेकरून काय होईल, झाडांजवळ असे छोटे चिमण्या वगैरे येत असतात, कावळे येत असतात, तर ते त्यांनाही पाणी मिळेल आणि आपल्या झाडांना आपण ते भरून ठेवलं का खालचं जेव्हा पाणी जिरपून जाईल तर त्या ह्याच्यातलं पाणी हळूहळू जिरपत राहील आणि झाडे जास्त सुकणार नाही. आता अशा प्रकारे ते मी भरून ठेवत असते. त्याच्यानंतर आता हे गवती चहाच्या ह्याच्यात मी एक छोटंसं रोपटं आणलं होतं याचं, कढीपत्त्याचं, मी ते लावत आहे. आता म्हटलं लावून बघू, कारण कढीपत्ता कसं खाली मोकळी जागा असली की त्या ठिकाणी मस्त होतो. तर मग ते रोपटं मी आता याच्यात लावणार आहे. तर मी काय करत असते, आपण जे देवाला जे फुलं वाहतो ना ते पण मी असे झाडामध्ये टाकत असते. ते फुलं मी कधीच असे टाकून नाही देत. काय करते, जेव्हा ते सुकून गेले का असे झाडामध्ये टाकते. काय होतं, त्या फुलांचं आहे ना कुजतात ते फुलं आणि त्यांचं खत तयार होतं. त्याच्यामुळे मी असे झाडांमध्ये काय करत असते, जे देवाला वाहिली फुले त्याच्या झाडांच्या मातीमध्ये टाकत असते. त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता मी कढीपत्त्याचं रोप इथं लावत आहे. तर असं ताजा ताजा कढीपत्ता असला त्याचा वासही खूप छान येतो. तर म्हटलं छोटंसं लावूया, जितकं होईल तितकं. आता इतकी झाडांची आवड आहे, पण आता जागेचे शॉर्टेज असल्यामुळे मला एवढी काही झाडं लावता येणार नाही, पण मी जे जे शक्य असेल तेवढं ते लावण्याचा प्रयत्न करत असते. आता तुम्ही बघू शकता ही पण तेलाचीच कॅन आहे, जी मी आता म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर ना तर आम्ही दोघंच असायचो. मग तर ज्यावेळेस दर महिन्याला असं किराणा आणला जायचं ती कॅन आणल्या जायची. मग खूप अशा कॅन साचल्या गेलेल्या होत्या, तर यांचं काय करायचं, कुठे द्यायचं. मग मी काय केलं होतं, हे सर्व कॅन अशी मस्त अशी गोल गोल डिझाईन केली पेननी आणि ते कट करून त्याचा अशा प्रकारे एक शेप करून घेतला. तुम्ही हे कॅनला सजवू शकता, म्हणजे नुसतं असं प्लेन can असण्यापेक्षा त्याला तुम्ही पेंट करू शकता आणि पेंटवर मस्त अशी डिझाईन पण करू शकता. आता माझं कसं लहान बाळ असल्यामुळे मला तेव्हा इतका टाईम नाही मिळाला, पण मग तुमच्याकडं असेल वेळ तर तुम्ही नक्की करा. खूप छान वाटतात त्या कॅन, खूप छान छान असं त्यांची डिझाईन करता येते. मी आता सध्या एवढंच केलेलं आहे, पण मी नक्की तुम्हाला जर ही कॅन मी कशी कट केली ते म्हणजे जाणून घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी तुम्हाला त्याचाही व्हिडिओ लवकर घेऊन येईल की can he कशी कट करायची, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये झाड वगैरे असं लावता येईल. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता आता मी कढीपत्त्याचं जे रोप होतं ते लावलं गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मस्त गवती चहा आहे. गवती चहा खूप म्हणजे आपल्याला चहामध्ये वापरतो, तो कडा असलं का तेव्हा कड्यात आपल्याला टाकतं, त्याच्यामुळे गवती चहा हवा लावायचाच, कारण खूप उपयोगी आहे. काही काही अशी छोटी छोटी रोपटी असतात ना, ती खूप महत्त्वाची असतात, ती घरात असली का खूप म्हणजे चांगलं असतं, त्याच्यामुळे लावायची. आता कोरफड पण खूप उपयोगी आहे, म्हणजे कोरफड ना म्हणजे आपण जेव्हा काही आपण तळतो किंवा आपल्याला चटका बसतो तर त्यावेळेस पटकन असं काही नाही सापडलं, आपली क्रीम वगैरे हाताने पटकन आपण गॅलरीत जायचं, आपलं कोरफडचं एक पान तोडायचं आणि त्याचा जो गर असतो तो आपण त्या ठिकाणी लावायचा, जेणेकरून आपल्याला फोड येत नाही. म्हणजे इतकी उपयोगी आहे. जेव्हा कधी आता कसं आपण किचनमध्ये असलं आपल्याला कधी चटका बसतो, कधी वाफ बसते, वाफेने सुद्धा फोड येतात किंवा काहीतरी होतं, जसं गरम काहीतरी लागतं हाताला, मग त्यावेळेस काय होतं आपण पटकन पाण्याखाली हात घालतो. पण पाण्याखाली हात न घालता आपण जर त्या ठिकाणी जर कोरफड लावली तर त्यात एकदम म्हणजे लवकर बरं होतं आणि तिथं फोड पण येत नाही. कसं पाण्याने फोड येतो, त्याच्या पाणी कधीच नाही लावायचं. असे कोरफड आपण छोटं का होईना रोपटं लावायचं कोरफडीचं, कारण कोरफड आपल्या केसांसाठी पण खूप चांगली आहे. तर तुम्ही केसांनाही लावू शकता, त्वचेसाठी पण खूप चांगली, खूप उपयोगी, खूप गुणकारी आहे कोरफड. त्याच्यामुळे तुम्ही छोटं जरी रोपटं लावत जा तुमच्या गॅलरीत, छोटी कुंडी वगैरे असेल काही असेल त्याच्यावेळेस लावत जा. तर तुम्ही बघू शकता आता मी हे कोरफडचं अजून एक रोपटं घेऊन आले, ते पण लावलं.
खूप उपयोगी असल्यामुळे मी थोडं तरी ते कुंडीत लावलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता असे जे कॅन असतात त्यांचा किती यूज होऊ शकतो. तर मी अशा ठिकाणी असेच कॅनमध्ये असे ते छोटे छोटे झाडं लावलेले आहेत. कोरफड पण खूप युजफुल असते आपल्यासाठी, त्याच्यामुळे ती पण लावलेली आहे. तर आता कॅन पण आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे. ती माती मी सर्व एकसारखी करत आहे. आता झाडं लावायची म्हटलं आपले हात वगैरे तर भरणारच आहे. तर काही नाही, आपले झाड नंतर स्वच्छ हात धुवून घ्यायचे, पण मग छान वाटतं. म्हणजे मस्त ही झाडं असली का खूप फ्रेश वाटतं आपल्याला घरामध्ये. तर आपलं जे कोरफडचं जे छोटं रोप होतं ते पण लावून घेतलेलं आहे मी. आणि आता मस्त जे सर्व माती लागली ती सर्व कॅनला ती व्यवस्थित धुवून घेते, जेणेकरून ते व्यवस्थित वाटेल. तुम्ही ह्या कॅनला ऑइल पेंट कलरही देऊ शकता, खूप छान होते डिझाईन. ऑइल पेंट कलर दिल्यावर त्याच्यावर मस्त डिझाईन केली का खूप छान वाटते. तर तुम्ही बघू शकता माझं जे कोरफडचं रोप होतं तेही लावलं गेलेलं आहे. म्हणजे खूप युजफुल असल्यामुळे तुम्ही नक्की लावा कोरफड घरामध्ये. आणि ते झाडे बघा तुम्ही किती फ्रेश वाटत आहे. तर असे तुम्ही मी असं आणि लक्ष्मी वेल तर खूप म्हणजे असावाच घरामध्ये खूप. आणि घराच्या पश्चिम साईडला जरी तुम्ही कोपऱ्यात घरात लावलेलं असले ना ती किंवा ती कुंडी कोपऱ्यात ठेवली तर खूप म्हणजे शुभ मानली जाते, तर नक्की असावा. त्याच्यानंतर हे जास्वंदाचं छोटंसं झाड आहे, मला खूप हौस होती जास्वंदाची, त्याच्यामुळे मी तेही लावलेलं आहे. ऑब्व्हियसली ते खाली लावलं पाहिजेत, कारण खाली ते झाड मोठं होतं, पण मी लावलं, त्याला एक कळी आली, ती पण जास्त हवा असल्याने ती कळी पडून गेली, पण काय हरकत नाही, नंतर पावसाळा जेव्हा सुरू होईल तेव्हा त्यालाही मस्त अशी कळी वगैरे येतील. तर असा माझा छोटासा कॉर्नर आहे. त्या सर्व झाडांबरोबर तुळस पण आहे घरामध्ये माझ्या. तर आता थंडीच्या दिवसामध्ये तुळस थोडीशी सुकून जाते, पण तरी मी दुसरे काही छोटे छोटे रोपटेही लावलेले आहेत. तर खूप गुणकारी असते तुळस, ही घरात अवश्य असावी. बाकीचे नसले तरी चालतील झाडे, पण तुळस अवश्य असावी. तर रोज सकाळी तिला पाणी घालत जा. आणि तुम्हाला ही सर्व माहिती व्हिडिओतली कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.